ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण श्री अरविंदांच्या विचारांमधल्या एका खूप महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलणार आहोत, योगी जीवनाची दोन ध्येय.
हो, नमस्कार. हा विषय खूप खोल आहे आणि बऱ्याचदा योगाबद्दल जे वरवरचं बोललं जातं त्याच्या पलीकडचं आहे.
अगदी. म्हणजे अनेक जण योगाकडे कसं बघतात, तर काहीतरी अद्भुत शक्ती मिळवण्यासाठी, सिद्धी मिळवण्यासाठी.
बरोबर.
पण श्रीअरविंद म्हणतात की हा दृष्टिकोन फक्त अपुरा नाही, तर धोकादायक पण असू शकतो.
खरंय. ते याला काय म्हणतात, प्राणिक अहंकार.
हो, प्राणिक अहंकार. म्हणजे फक्त स्वतःच्या वैयक्तिक क्षमता वाढून अतिमानव होण्याची इच्छा.
स्वतःच्या जीवनशक्तीचा उपयोग केवळ स्वतःच्या मोठेपणासाठी करणं.
आणि असं केल्यानं ते म्हणतात की योगाचं जे खरं खोल उद्दिष्ट आहे ते बाजूलाच राहतं.
आणि मग साधकाला त्याचा त्रास होऊ शकतो, आध्यात्मिक किंवा मग मानसिक पातळीवर सुद्धा.
मग प्रश्न येतो की ठीक आहे, जर हे ध्येय नाही तर मग योगाचं खरं उद्दिष्ट काय आहे? श्रीअरविंद काय सांगतात?
ते मुख्यत्वे दोन ध्येय सांगतात.
पहिलं कोणतं?
पहिला आहे आपला जो विभक्तकारी अहंकार आहे, म्हणजे मी वेगळा ही जी तीव्र भावना असते, तिचं दिव्य चेतनेमध्ये विसर्जन करणं, विलीन करणं.
दिव्य चेतना म्हणजे?
एक प्रकारची वैश्विक जाणीव.
हो, अगदी, एक जोडलेली वैश्विक जाणीव.
आणि हे विसर्जन म्हणजे फक्त अहंकार नष्ट करणं नाहीये हं.
मग काय?
श्रीअरविंद सांगतात की यातूनच व्यक्तीला स्वतःच्या खऱ्या स्वरूपाची, म्हणजे आत्मतत्वाची ओळख पटते. हा स्व म्हणजे आपला रोजचा मर्यादित स्वार्थी मी नाही, तर तो थेट ईश्वराचाच अंश आहे, अमर्याद, वैश्विक.
नाही,
म्हणजे मी वेगळा ही भावना ओलांडल्याशिवाय त्या खऱ्या स्वचा अनुभव घेणंच शक्य नाही.
बरोबर.
हेच आहे पहिल्या ध्येयाचं सार.
हे खरंच खूप वेगळं आहे, कारण सामान्यपणे आपण योगाला आत्मसुधारणा किंवा शक्ती मिळवण्याशी जोडतो. इथे तर थेट आपल्या अस्तित्वाच्या मुळाशीच काहीतरी करायचंय.
अगदी.
बरं, आता दुसरं ध्येय, हे तर मला अजूनच काय म्हणू, क्रांतिकारक वाटतं.
हो, कोणतं?
ते अतिमानसिक चेतनेचं.
हो, तेच. मन, प्राण आणि शरीर यांचं संपूर्ण रूपांतरण करण्यासाठी अतिमानसिक चेतना म्हणजे डिव्हाइन ट्रूथ कॉन्शियसनेस ती या पृथ्वीवर अवतरित करणं.
बरोबर.
आणि या ध्येयाची व्याप्ती खूप मोठी आहे. हे फक्त वैयक्तिक साधनेपुरतं नाहीये.
म्हणजे?
म्हणजे श्रीअरविंद इथे एका सामूहिक उत्क्रांतीबद्दल बोलतायत. ती अतिमानसिक चेतना जेव्हा पृथ्वीवर येईल तेव्हा फक्त आपलं मानवी मन नाही, तर आपलं जीवन म्हणजे प्राणशक्ती आणि आपलं भौतिक शरीरसुद्धा.
शरीरसुद्धा?
हो, शरीरसुद्धा दिव्यत्वाने भारित होऊन बदलेल, रूपांतरित होईल, असं त्यांचं म्हणणं आहे.
बापरे! म्हणजे हे फक्त मानसिक किंवा आध्यात्मिक नाही, तर अगदी शारीरिक पातळीवरचं रूपांतरण आहे.
अगदी. म्हणूनच ते स्पष्ट करतायत की ज्या सिद्धी किंवा इतर क्षमता आहेत त्या या मोठ्या ध्येयांचे केवळ नैसर्गिक परिणाम असू शकतात.
पण ते मूळ उद्दिष्ट नाहीत.
अजिबात नाहीत. ते ध्येय म्हणून ठेवणं म्हणजे गाडी घोड्याच्या पुढे जोडण्यासारखं आहे.
म्हणजे योगाचं अंतिम उद्दिष्ट वैयक्तिक मोक्ष किंवा सिद्धींपुरतं मर्यादित नाही, तर संपूर्ण पृथ्वीवरील जीवनाचं एका नव्या दिव्य पातळीवर रूपांतरण करणं आहे. हे तर खूपच भव्य स्वप्न आहे.
निश्चितच. आणि इथेच पहिलं ध्येय महत्वाचं ठरतं.
कसं?
अहंकाराचं विलिनीकरण हे या दुसऱ्या व्यापक ध्येयासाठीची तयारी आहे असं म्हणता येईल.
अच्छा, ओके.
कारण जेव्हा व्यक्ती आपल्या त्या मर्यादित मीपणाच्या पलीकडे जाते, तेव्हाच ती त्या उच्चतर अतिमानसिक चेतनेला ग्रहण करण्यासाठी आणि पृथ्वीवर आणण्यासाठी एक शुद्ध माध्यम बनू शकते.
म्हणजे दोन्ही ध्येय एकमेकांशी जोडलेली आहेत, एक व्यक्तीच्या पातळीवर आणि दुसरं
दुसरं संपूर्ण पृथ्वीच्या, म्हणजे सामूहिक पातळीवर.
तर आजच्या आपल्या चर्चेतून आपण काय समजून घेतलं? श्री अरविंदानुसार योगाची दोन मुख्य उद्दिष्टे आहेत. आणि दुसरं, एका उच्चतर सत्यचेतनेला म्हणजे अतिमानसिक चेतनेला पृथ्वीवर आणून मानवी जीवनाच्या तिन्ही स्तरांवर, मन, प्राण आणि शरीर यांवर एक आमूलाग्र बदल घडवणं.
अगदी. या सगळ्या चर्चेतून एक विचार खरंच मनात घोळतोय.
कोणता?
श्रीअरविंद ज्या मन, प्राण आणि शरीराच्या पृथ्वीवरील रूपांतरणाची गोष्ट करतायत, त्याचं प्रत्यक्ष स्वरूप म्हणजे ते नक्की कसं असेल?
विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
आणि व्यक्तीच्या पातळीवर जे अहंकाराचं विसर्जन आहे, त्याचा आणि पृथ्वीच्या पातळीवर होणाऱ्या या महान परिवर्तनाचा नेमका संबंध कसा असेल? म्हणजे ही प्रक्रिया कशी घडेल?
खरंय, यावर नक्कीच अधिक खोलवर विचार करायला हवा.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.